9:30 वाजले आणि चंद्र ओवाळण्याची वेळ पण झाली आहे. इथेच ओट्यावरतीच मी चंद्रदेवतेला ओवाळणार आहे.
बघितलं ना, आज बाप्पांनी माझ्यासाठी किती फुलं ठेवले होते.
मस्त.
एवढे घेऊन आलो, देवीला वाहिले तरी बरेच अजून झाडाला बाकी.
वा आता गणपती बाप्पांना. आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हाला सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आहे ना खूप सारे जास्वंदीची फुलं आणली मिस्टरांनी आणि जास्वंदीचं झाड आहे ना माझ्या घराच्या पाठीमागे माझ्या सासूबाई राहतात, तर त्यांच्या इथे लावलेलं आहे.
एकत्र.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आजचा वार सोमवार. आज मी व्हाईट साडी घातलेली आहे. स्वयंपाकाचा जास्त राहाडा नाही आहे, फक्त साबुदाणा खिचडी बनवायची आहे आणि जास्त काम पण नाही आहे. तर सर्व घरातले जे काही साफसफाई फरशी पुसणं वगैरे ते आवरलेलं आहे आणि गणपती बाप्पांची आता पूजा चालू आहे. मिस्टरांनी मस्त जास्वंदीची फुलं आणलेली आहे आणि अजून देवघरातली पण पूजा बाकी आहे, तर ती पण करून घेते. पूजा गेली हॉस्पिटलला आणि राहुल दादा पण आहे.
सगळ्या मावशी, ताई, काका, दादा सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आमची प्रत्येक दिवसाची सुरुवात ही बाप्पांच्या पूजेपासूनच होत असते आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. आज तर बाप्पांना खूप छान सजवलं आहे मिस्टरांनी. खूप सारी जास्वंदीच्या फुलांनी बाप्पांना असं भरूनच टाकलेलं आहे आणि त्यात आज सोमवार पण आहे, तर आम्हाला सोमवारचा पण उपवास असतो आणि संकष्टी चतुर्थीचा पण, दोन्ही उपवास एकाच दिवशी. आणि आज मार्केटमधून पण ना खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणली होती, कारण महादेवांची पण पूजा करायची असते. आणि हे बघा तुम्ही, इथं मला फुल व्हायला पण जागा नाही. शेवटी मी फुल डोक्यावरती ठेवलं आणि एक आहे ना हातावरती ठेवलं आहे छोटंसं गुलाबाचं फुल जे माझ्या झाडाला येत असतं. तर बटर गुलाब लावलेला आहे मी. छोटी छोटी फुलं येतात, मस्त दिसतोय ना गणपती बाप्पा. जणू गणपती बाप्पांना जास्वंदीच्या फुलांचा हारच घातला आहे असं वाटतंय. आणि घरामध्ये धूप, कापूर, अगरबत्ती यांचा सुगंध दरवळल्यामुळे घरातलं वातावरण अगदी असं प्रसन्नमय मंगलमय होतं. घरामधल्या नकारात्मक ऊर्जा आहे ना बाहेर जातात आणि घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण होते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणगणपते नमः.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया. श्री गणेशाय नमः.
देवघरातल्या देवांची पूजा करून घेते आता. चला, सर्व देवांना आंघोळ घालून झालेली आहे आणि इथे छोट्याशा चौरंगावरती मी इथे महादेवांची पिंड ठेवलेली आहे. तर इथं आहे ना मी हे आणलेलं होतं, मी गेली होती यात्रेला त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांचा अक्कलकोटवरून मी अष्टीगंध आणलेलं आहे केशरचं. तर माझ्या हाताच्या बोटांकडे लक्ष देऊ नका, कारण कालचा कुकर घासून घासून असे झालेले आहे, त्यामुळे चला आता आहे ना पूजा करून घेते. छान आहे हे, मी रोज लावते. असं थोडंसं लिक्विड आहे या प्रकारचं. आता मस्त देवांची पूजा करून घेते. आणि आज पूजेमध्ये ना सर्व प्रकारची फुलं दिसत आहे, वेगवेगळ्या प्रकारची 6 प्रकारची फुलं घेतलेली आहे मी. आणि मला आहे ना पूजा करताना फुलं असल्यानंतर खूप आनंद वाटतो, प्रसन्न वाटतं, कारण पूजा केल्यानंतर आहे ना फुलं वाहिल्यानंतर देवघर अगदी असं भरून दिसतं ना, असं सुनं सुनं अजिबात दिसत नाही. तर चला मस्त पूजा करून घेऊ. सर्वात आधी तर गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे, तर इकडे पण गणपती बाप्पा आहे आपले छोटेसे, त्यांची पण पूजा करून घेणार आहे आणि त्यांना पण छान मस्त जास्वंदीच्या फुलांमध्ये बसवणार आहे. असं व्हाईट कलरचं आहे ना हे. गंध लावल्यानंतर अक्षदा बरोबर त्यावरती जाऊन बसतात. जास्वंदीचं फुलाने तर गणपती बाप्पा झाकून गेले, दिसेनासे झाले. गणपती बाप्पा फुलांनी पूर्ण झाकले गेले. व्यवस्थित बसले, पण गणपती बाप्पा दिसत नाही, फक्त तोंड दिसतंय बाप्पांचं इथे.
माझी देवघरातली पूजा आता छान अशी मस्त झालेली आहे आणि पायरीवरतीच इथे मी छोटीशी रांगोळी काढली आहे. बाकीची रांगोळी छाप्यानेच काढली, पण बाजूची ही जी पानं काढते ना मी, तर ही मी अशी थोडीशी ना डिझाईन करते. काडेपेटीच्या काडीनीच अशी पटापट पानं करून घेतली, खूप छान दिसत होती ती पण. आणि रांगोळीवरती पण आता पावलांवरती हळदी कुंकू वाहून पूजा करून घेतली. रात्री मी व्हेज पटियाला बनवलेली होती, तर त्यातली काही भाजी शिल्लक होती, राहूला जेवायचं होतं, तर त्याच्यासाठी ना छान अशी मस्त गरम करून दिली. आणि माझ्यासाठी मिस्टरांसाठी आता साबुदाणा खिचडी बनवली आहे, त्यांना पण थोडंसं दही टाकून घेते. आज मी लाल मिरची घालून बटाटा घालून आहे ना खिचडी बनवली, खूप भारी झाली.
मी कुठं आली? अंशूला भेटायला आली. आता आमच्या अंशू सर्वांना हाय करणार आहे. बोल ना हाय सर्वांना म्हण. तोंडात बोट नाही घालू, शहाणे बाळाचं नाही घाण वाकत, तोंडात बोट नाही घालती. तसा ड्रेस घ्यायचा? बरं बरं, घेऊ घेऊ, तुझ्या दीदीच्या लग्नाला घेऊ बरं का. मी इथं ना हळदीच्या कार्यक्रमाला आलेली आहे. समोर हळद चालू आहे आईच्या घराच्या समोर, तर त्या कार्यक्रमासाठी आली आणि हळदीचा कार्यक्रम आवरत आलेला आहे, झालेला आहे, म्हणून इकडे आली आहे अंशूला भेटायला. छान छान. हे अंशू, अर्चना हाय, नमस्कार कर सर्वांना, लय दिवसांनी
चाललंय आता हळदीला.
ये जाऊन. हाय.
आमची अंशू पण हाय करते. सँडल नाही बरं का?
गाडीवर चप्पल पडून जाईल ती. ए हा चप्पल गाडी.
आता आहे ना घरी आली आहे आणि जेवण बनवते. नैवेद्य पण बनवायचं आहे गणपती बाप्पांसाठी, तर सर्व काही तयारी चालू आहे माझी. साधा राईस झालेला आहे माझा. त्यानंतर कुकरमध्ये ना तुरीची आणि मुगाची डाळ मी शिजवली आहे, 2-3 शिट्ट्या केल्या आहे. तर बाकीची तयारी पण चालू आहे. कणिक भिजवली आहे चपात्यांची आणि मोदक पण बनवायचे आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि खोबऱ्याच्या अशा चकत्या करून घेतल्या आहे. तर चला फटाफट स्वयंपाक करून घेते. तर मला तिकडून यायला आहे ना बराच उशीर झाला, 7 वाजता मी घरात आली. तर म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागते, नैवेद्य दाखवू, आरती करू, पूजा येईल तोपर्यंत.
हे झालं मोदकाचं सारण. असं सुकच सारण बनवलंय मी, छान लागतं. यामध्ये वेलची पूड पण टाकायची.
आणि आता कढईमध्ये ना तेल ठेवलेलं आहे तापत, बाजूलाच आता इथे पोळपाटवरती पटापट मोदक करून घेणार आहे. आज मी तुम्हाला खूप दिवसांनी मोदकाची रेसिपी शेअर करते. तसे तर मी रेसिपी चॅनेलवरती बऱ्याच प्रकारचे मोदक केलेले आहे. तर मोदक करताना आहे ना तळणीचेच करते मी कायम, कारण मला तळणीचे जास्त आवडतात. आता इथे मी ना छोटीशी एक पारी लाटून घेतली, त्यावरती एक चमचा सारण टाकलेलं आहे सुकं खोबऱ्याचं आणि अशा बारीक बारीक चुन्या करत राहायच्या. तर ह्या बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये हा मोदक तयार होतो आणि त्याला आहे ना कळ्या पण खूप छान अशा मस्त रेखीव पडतात. तर या प्रकारे करायचा आणि वरचं जे जास्तीचं पीठ असतं ना ते थोडंसं काढून टाकायचं, म्हणजे खाताना खूप पिठाळ लागत नाही मोदक. तर हे बघा एकदम मस्त आकार आलेला आहे मोदकाचा. तर अशा प्रकारेच मी ना हे पटापट मोदक आता बनवून घेते. आणि सुकं खोबऱ्याचं सारण केल्यामुळे ना हे मोदक खूप जास्त दिवस टिकतात आणि तेलात तळताना पण आहे ना खूप कडकडीत तेलात तळायचे नाही, तर मंद आचेवरती ना चांगले तळले की ते असे क्रिस्पी बनतात, खाताना खूप भारी लागतात, कुरकुरीत. आता मी ना एका बाजूला आहे ना मोदक तळते पण आहे, दुसऱ्या बाजूला करते पण आहे, माझं दोन्ही पण काम चालू आहे. तर हे बघा एकदम छान असा मस्त गोल्डन ब्राऊन रंग आला आहे मोदकांना आणि मस्त तळले गेले मोदक. तर मला मोदक आहे ना असे मोठे मोठेच आवडतात, खूप मी बारीक मोदक करत नाही, कारण सर्वांना मोदक खायला खूप आवडतो. आणि आता एक करंजी करते, कारण थोडंफार सारण पण उरलं होतं. म्हणतात मोदक करताना आहे ना मोदकाची बहीण करंजी पण करावी. तर आता इथे मी थोडीशीच अशी साधी सोपी करंजी करते आणि त्याची कड आहे ना अशी स्टीलच्या एका झाकणानेच कापून घेते. आणि आता इथं माझे सर्व मोदक पण झाले, करंजी आणि मोदक तळून घेतले, 21 मोदक आणि एक करंजी प्लेटमध्ये ठेवलं. आणि आता तव्यावरती चपात्या करते. आजकाल मी चपात्या आहे ना छोट्या छोट्याच करते. पहिले मी खूप मोठ्या मोठ्या चपात्या करायची, पण पूजाला आहे ना टिफिनला अशा छोट्या छोट्या लागतात आणि तिला मोठी चपाती खायला पण आवडत नाही, त्यामुळे आता मला पण सवय झालेली आहे. तर मी असे मस्त फुलके बनवत असते, भारी लागतात. आणि इकडे मी ना लसणाची पात आणलेली होती मिस्टरांनी, तर ती ना अशी कापून स्वच्छ धुवून ठेवली आणि थोड्या पिकलेल्या लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पातीच्या काही कांद्या होत्या त्या कट केल्या, शेंगदाणे ही सर्व तयारी करून घेतली आणि मस्त हिरवीगार लसणाची पातीची चटणी पण बनवली.
डाळीला फोडणी दिली, माझं वरण पण झालंय. इथे मी लसणाच्या पातीची छान अशी मस्त चटणी बनवली आहे, खूप जास्त बनवली आहे. सकाळी ना मिस्टर शेतातून घेऊन आले लसणाची पात, तर आमची शेतामध्ये लावलेली आहे लसणाची हिरवीगार पात आणली, त्याची मी ना रेसिपी पण बनवली आहे रेसिपी चॅनलवरती, कारण हिवाळ्यामध्येच ही पात आपल्याला भेटते या सीझनला. आणि ही लसणाची पात खाल्ल्यामुळे ना बरेच आजार कमी होतात आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली राहते. तर चला भात पण झालेला आहे, चपात्याही झाल्या आहे आणि गणपती बाप्पांसाठी तळणीचे मोदक, 21 मोदक एक करंजी.
आता आहे ना नैवेद्य भरून घेणार आहे बाप्पांना आणि देवघरात नैवेद्य ठेवते.
मोदक केल्यानंतर गणपती बाप्पांना मोदक दाखवले, ठेवले तिथे आणि त्यानंतर आहे ना नैवेद्य भरायचा होता, पण नंतर ठरलं की भजी बनवायची. तर मस्त घोसाळी होती आणलेली, घोसाळी कापली, बटाट्याच्या चकत्याही करून घेतल्या. त्यानंतर कांद्याची पण भजी करायची होती. आज 3 प्रकारची भजी बनवते मी. आणि घोसाळी म्हणजे गिलकं, आमच्याकडे आम्ही गिलकं म्हणतो घोसाळ्याला, पण बऱ्याच ठिकाणी ना गिलकं समजत नाही. तर मला ही गिलक्याची भजी ना खूप जास्त आवडतात.
9:30 वाजले आणि चंद्र ओवाळण्याची वेळ पण झाली आहे. इथेच ओट्यावरतीच मी चंद्रदेवतेला ओवाळणार आहे. आता चंद्रदेवतेला ओवाळल्यानंतर गणपती बाप्पांना ओवाळायचं, आरती करायची, त्यानंतर आपल्याला संकष्टी चतुर्थीचं पुण्य मिळतं. चला बाप्पांना नैवेद्य ठेवते आणि आरती पण करून घेते. चला सर्वजण तयार आहे. पूजा मॅडम आल्या आहे, त्यांच्याच हातामध्ये मोबाईल आहे. गणपती बाप्पा मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
रोज संध्याकाळची पूजा झाल्यानंतर घरामध्ये धूप कापूरची ना धुनी फिरवायची, म्हणजे घरामध्ये जर काही वाईट शक्ती असतील तर त्या ना घराच्या बाहेर जातात. आणि घरामध्ये ना कुठे कान्या कोपऱ्यात डास मच्छर पण असतात बऱ्याच जणांच्या, तर ह्या धुनीमुळे ना ते पण घरातून बाहेर जातात आणि यामुळे घरामधलं वातावरण पण खूप छान होतं. तर घरामध्ये सर्व काही पॉझिटिव्हिटी येते.
एकच नंबर भजी बनवले.
मोदक. तुला मोदक आवडले ना?
खाते ना आता एक एक.
सांगायचं का नाही?
मला खूप आवडते.
पूजा आता जेवायला वाढते.
चला बसा पटापट.
एक नंबर होते मोदक.
छान होते ना?
भूक लागली मला.
बस जेवायला चला.
बसा बसा.
तुझ्या आवडीची लसणाच्या पातीची चटणी बनवली आहे मी. आता आम्ही सर्वजण ना जेवण करून घेणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.